नमस्कार. T-20 विश्वकप भारताने जिंकला त्याबद्दल सर्वप्रथम सर्व देशवासियांचं, भारतीय क्रिकेट संघातील सर्व खेळाडूंचं, भारतीय क्रिकेट संघाच्या सर्व व्यवस्थापकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. T twenty cricket हा आता मागील दहा बारा वर्षामध्ये एक क्रिकेट खेळाचा अविभाज्य भाग झाला आहे. दोन हजार सातपासून या T-20 विश्वकपची सुरुवात झाली आणि दोन हजार चोवीसला हे नऊ वर्षामध्ये हा नववा विश्वकप आहे. तसं पाहिलं तर या विश्वकपचा इतिहास जर पाहिला आपण तर भारताने हा विश्वकप सर्वप्रथम दोन हजार सातला आणि आता दोन हजार चोवीसला असं दोनदा जिंकलेला आहे. त्यानंतर इंग्लंडनेसुद्धा हा विश्वकप दोन हजार दहा आणि दोन हजार बावीसमध्ये एकदा दोनदा जिंकलेला आहे. तर वेस्ट इंडीजसारख्या संघानेसुद्धा हा विश्वकप दोनदा दोन हजार बारा आणि दोन हजार पंधरामध्ये जिंकलेला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद जी क्रिकेटचं संचालन करते किंवा व्यवस्थापन करते, या परिषदेकडून अशा मालिका किंवा असे विश्वकप आयोजित केले जात असतात. सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याहत्तरला पन्नास ओव्हर्सचा विश्वकप आयोजित केला गेला. त्यानंतर आता त्यामध्ये अशा प्रारूपमध्ये बदल बदल होत गेला. आता वीस वीस ओव्हरचे विश्वकप खेळले जात आहे आणि त्याचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. दोन हजार सात ते दोन हजार चोवीस या दरम्यान नऊ वेळा T-20 विश्वकपचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये भारताने दोनदा, पाकिस्तानने एकदा, इंग्लंडने दोनदा, वेस्ट इंडिजने दोनदा, श्रीलंकेने एकदा आणि ऑस्ट्रेलियाने एकदा T-20 विश्वकप जिंकला आहे. कालचा दोन हजार चोवीसचा विश्वकपचा फायनल जर आपण बघितला किंवा अंतिम सामना बघितला तर तो दक्षिण आफ्रिका आणि भारतामध्ये खेळला गेला आहे. अतिशय अतिरिक्त या सामन्यामध्ये भारताने सात विकेट सात रन ठेवून हा विकेट हा विश्वकप जिंकला आहे. तसं पाहिलं तर भारतीयांना आनंद हा होणारच आहे. पण ज्या ज्या क्रिकेट संघांनी यामध्ये भाग घेतला आणि आपली कामगिरी केली आहे त्यांचंसुद्धा कौतुक करणं गरजेचंच आहे. विश्वकप जिंकला याचा खूप आनंद भारतीयांना आहे, मलासुद्धा आहे. कारण ज्या मेहनतीने हा विश्वकप खेळला गेला किंवा तयारी केलेली ते पाहता ते पाहता भारताला यश मिळणार मिळणार किंवा मिळालंच पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण झालेली दिसून येते. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदचा संस्थापक जे स आठ देश आहेत त्यामध्ये न्यूझीलंड हा एक देश आहे. या न्यूझीलंड क्रिकेट संघाबद्दल खरंच एक सहानुभूती म्हणा किंवा एक भावना म्हणा फार गरजेचं वाटते, कारण या संघाने सगळ्यांनी विश्वकप जिंकला आहे आपापल्या पण न्यूझीलंडने मात्र आत्ता पण त्यांना यश मिळालं नाही. तीनदा उपांत्य फेरी, दोनदा अंतिम फेरी सामन्यात त्यांनी धडक मारली, पण त्यांना पन्नास ओव्हरचा किंवा टी ट्वेंटीचा विश्वकप जिंकता आलेला नाही आहे. तसंच दक्षिण आफ्रिकेचं सुद्धा आहे. दक्षिण आफ्रिकेवर तर खूप वेळेस पन्नास साठ वर्ष बंदी होती. त्यानंतर पंच्याण्णव शहाण्णवपासून दक्षिण आफ्रिका क्रिकेट मा संघ परत एकदा आंतरराष्ट्रीय संघामध्ये क्रिकेट पक्षामध्ये सामील झाला आणि ते आजपर्यंत खेळत आहे. त्यांचंसुद्धा दुर्दैव असं म्हणावं लागेल की ते अनेक वेळा त्यांनी त्यांना संधी मिळूनसुद्धा विश्वकप जिंकू शकले नाही. पण भारताने मात्र दोनदा हा विश्वकप जिंकलेला आहे. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे एकोणीसशे त्र्याण्णवला कपिल देवच्या नेतृत्वाखाली पन्नास ओव्हरचा हा विश्वकप जिंकलेला आहे. भारतीय संघाची जी तयारी पाहिली तर हा विश्वकप भारताला सहज जिंकणं शक्य नव्हतं, पण ते यश त्यांना मिळेल हे मात्र नक्की होतं. आणि ते भारतीय क्रिकेट संघातल्या संघातल्या सगळ्या स खेळाडूंनी सांघिकपणे खे खेळाचं प्रदर्शन करून हा विश्वकप खेचून आणलेला आहे. शेवटच्या सात धावा राखून हा कप जिंकणं असं सोपं नव्हतं, कारण आफ्रिकेकडं चांगले चांगले फलंदाज पण होते. या संघाचं एक या सामन्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे सूर्यकुमारने जो झेल टिपला आहे, जो कॅच टिपला आहे, तो अप्रतिम असा कॅच होता. म्हणजे त्याचा पाय सीमारेषेला किंवा त्या बाँड्रीला लागणार होता. बाँड्रीला लागला असा तर तो झेल किंवा तो कॅच रद्द केला असता किंवा not out झाला असता, फलंदाजाला फलंदाज जीवदान मिळालं असतं. पण त्यांनी खूप समयसूचकता असा ठेवून तो पाय सीमेला रेषा लागण्याच्या आधीच तो चेंडू किंवा तो बॉल हवेमध्ये फेकला आणि परत आपला तोल सांभाळत सीमारेषा ओलांडून परत वापस येत तो झेल पकडला. आणि ज्या पद्धतीने त्यांनी तो बॅलन्स करून आपलं शरीर आपण तोल धरून तो झेल पकडला, तो अस्मरणीय क्षण या सामन्याचं एक वैशिष्ट्य मानलं गेलेलं आहे. असे अनेक धक्कादायक किंवा असे अनेक प्रसंग या विश्वकपमध्ये घडलेले दिसून येतात. खरं तर भारताचं जेवढं कौतुक आहे तेवढंच कौतुक इतरांचं पण करावं लागेल, कारण आफ्रिका असेल आफ्रिका असेल किंवा अफगाणिस्तानचा संघ असेल, त्यांनीसुद्धा चांगली कामगिरी केलेली दिसून आली आहे. अफगाणिस्तानसारख्या तर नवख्या संघाने उपांत्य सामन्यापर्यंत धडक मारणं हा टी ट्वेंटीतला एक विश्वकपचा एक अस्मरणीय भाग म्हणा किंवा एक धडा, एक द यश म्हणा त्यांचं, ते कौतुकास्पद आहे. अफगाणिस्तानसारख्या संघाने अशी कामगिरी करणं खरंच या विश्वकप म्हणजे क्रिकेट खेळातला वैशिष्ट्य म्हणावं लागेल. भारतीय संघाने जी कामगिरी केली त्याबद्दल सर्व खेळाडूंचं परत एकदा अभिनंदन आणि असंच यश उत्तरोत्तर मिळत जावं, भारतीय संघाला जास्तीत जास्त यश मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. हा खेळ खेळ आहे. खेळामध्ये विजय आणि पराजय हा दोन भाग असतात, तिसरा भाग असू शकत नाही. पण भारतीय संघाला विजय मिळत राहो अशी इच्छा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.